अरे का चाललं सखाराम? काय नाही, मजेत आहे. का चालू आहे पोरा पारायचं? काय नाही बाबा, मजेत आहे. काय करतो ते पोरं? अरे मग आपले पोरं का मोठं इंजिनियर आहे, मधलं चोर आहे. मधलं चोर आहे? तुझा असं सांगू राहिला तुम्ही कलेक्टर आहे. अरे बाबा, कलेक्टर नाही, कलेक्टरला भारी आहे आपलं पोरगं तसं. काय करतो त्या कलेक्टरला? अरे त्यांना त्याच्या धंद्यावरच मधल्या पोरांना, मोठ्या पोराला इंजिनियर केलं, लहान्याला डॉक्टर केलं आणि मधल्या पोरांना त्याच्या धंद्यावरच पुन्हा येस नाही, लहान्या बहिणीचं लग्न केलं. आणि एवढंच काय, आता संभाजीनगरला एक पलाट बी गेले आणि मग आपलं ऑपरेशन आहे डोळ्याचं, त्या जे चोर पोरगं मोठं चोर त्यांनाच केलं म्हणलं. त्याला तर आमच्या घरात डिमांड आहे. अरे त्या इंजिनियरचं काय खरं आहे अजून, तो कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे. लहान्या डॉक्टरचा काही धंदा चालत नाही. जे ते मधलं पोरगं आहे म्हणलं, त्याच्यावर घरदार चालू आहे. आणि म्हणतो का तू तो पोरगं तुला चोर म्हणायला लाज वाटते का? अरे चोर नाही, कलेक्टरला भारी अभिनंदन करासारखं पोरगं आहे, समजलं? हा, म्हणतो का असं जावल्यात निघले. आणि एवढंच नाही, आता त्याचं लग्न बी जमलं. येशील ना लग्नाला? हो नाही नाही. मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला विनोदी जरी वाटत असला, पण आज शिकून खरंच काहीच फायदा नाही. शिकणारे मात्र बेकार आहे आणि जे अशिक्षित आहे असेच भ्रष्टाचाराचे धंदे करतात, चोऱ्या चारा करतात, तेच आज मार्केटला आहे. म्हणून हा एक विनोदी व्हिडिओ आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या कानडीच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.